नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आगामी काळात ऑक्टोंबर नाहीतर नोव्हेंबर या महिन्यामध्ये पोलीस भरतीच्या जाहिराती येणार आहे असं आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे गृह मंत्रालय आहे या गृह मंत्रालयाने डिक्लेअर केलेले आहे. तर याच्यामध्ये यांनी जागा दिलेली आहे बघा. तर कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये कशा कशा प्रकारच्या जागा काय हे आपण स्टेप बाय स्टेप डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती, ही अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक जिल्ह्याची जवळजवळ एकोणपन्नास प्लस घटक या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सर्व जागा आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिलं जे आहे तुमचं मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये चोवीसशे एकोणसाठ जागा आहे, ह्या पोलीस शिपाईच्या जागा आहे. त्याच्यानंतर चालक पोलीस पण दिलेला आहे, बॅट्समॅन पोलीस पण दिलेला आहे. ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समोर सांगतो. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. मुंबई शहर या ठिकाणी ज्या शिपायाच्या जागा आहे त्या चोवीसशे एकोणसाठ जागा आहे. त्याच्यानंतर ठाणे शहर आठशे सदुसष्ट जागा आहे. त्याच्यानंतर नवी मुंबई अठ्ठ्याऐंशी जागा आहे. मीरा भाईंदर आठशे त्रेचाळीस जागा आहे. मीरा भाईंदरला चालक पोलीस यांच्या ज्या जागा आहे त्या जागा एक्क्याऐंशी आहे. मीरा भाईंदरला खूप मोठा आकडा आहे, एक्क्याऐंशी चालक पोलीसच्या जागा इथं. त्याच्यानंतर पुणे शहर, पुणे शहरला आठशे पंच्याऐंशी जागा आहे. बघा पुणे शहर या ठिकाणी आठशे पंच्याऐंशी जागा असा आकडा त्यांनी दिलेला आहे. पुणे शहरला किती? आठशे पंच्याऐंशी असा आकडा त्यांनी दिलेला आहे. परंतु या ठिकाणी आठशे पंच्याऐंशी प्लस जागा ह्या असू शकतात. कारण काय विद्यार्थी मित्रांनो, कारण या ठिकाणी या शहरामध्ये या पोलीस आयुक्तालयाअंतर्गत दोन ते तीन पोलीस स्टेशनची निर्मिती झालेली आहे आणि पोलीस स्टेशनची निर्मिती झाली असल्यामुळे या ठिकाणी निश्चितच पुणे शहराच्या जागा ह्या वाढून येणार आहेत. शंभर टक्के तिथं जागा वाढून येणार आहेत. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या तीनशे छप्पन जागा आहे.
त्याच्यानंतर सोलापूर शहर, सोलापूर शहरला पंचावन्न जागा दिलेली आहे. त्याच्यानंतर पोलीस बँड्समॅन, सोलापूरला पोलीस बँडमॅनच्या सहा जागा आहे. त्याच्यानंतर नाशिक शहर, नाशिक शहरला शून्य शून्य आहे, कोणत्याच प्रकारची जागा दिलेली नाही आहे त्या ठिकाणी, शिपायासाठी पण नाही, चालकसाठी पण नाही आणि बँड्समॅनसाठी साठी पण नाही. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहर या ठिकाणी एकशे पन्नास जागा आहे. त्याच्यानंतर अमरावती शहर चौतीस जागा दिलेल्या आहे फक्त अमरावती शहरला, यावेळेस खूप कमी जागा आहे अमरावती शहरला. त्याच्यानंतर नागपूर शहर तीनशे अठ्ठ्याण्णव जागा. त्याच्यानंतर लोहमार्ग मुंबई, बघा लोहमार्ग मुंबईला लोहमार्ग मुंबईला सातशे त्रेचाळीस जागा आहे. त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण, ठाणे ग्रामीणला एकशे एक्कावन्न जागा आहे. त्याच्यानंतर रायगड, रायगडला चौऱ्याण्णव जागा आहे. रायगडला चालकच्या ज्या जागा आहे त्या चार जागा दिलेल्या आहे रायगडला. त्याच्यानंतर पालघर एकशे सोळा जागा, चालकच्या सात जागा आहे रायगडला, हा पालघरला सॉरी पालघरला सात जागा आहे चालकच्या. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गला अठ्ठ्याहत्तर जागा आहे शिपायाच्या आणि चालकच्या दहा आहे. त्याच्यानंतर रत्नागिरी, रत्नागिरीला एक्क्याण्णव जागा आहे, रत्नागिरीला एक्क्याण्णव जागा आहे आणि चालकच्या आठ जागा आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरला अठ्ठ्याऐंशी जागा आहे, अठ्ठ्याऐंशी जागा कोल्हापूरला. त्याच्यानंतर पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणला पासष्ट जागा आहे आणि चालकच्या चार जागा आहे पुणे ग्रामीणला. त्याच्यानंतर सातारा, साताऱ्याला एकदम शून्य शून्य आहे, कोणत्याच प्रकारची पदं नाही आहे त्या ठिकाणी, पण पदं वाढू शकता, पदं वाढू शकता, वाढून येण्याची शक्यता आहे. त्यांनी तसं परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे, शक्यता आहे, येऊ शकते वाढून पदं. त्याच्यानंतर सांगली, सांगलीला छत्तीस जागा आहे. त्याच्यानंतर सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीणला नव्वद जागा आहे. नाशिक ग्रामीण, नाशिक ग्रामीणला एकशे पन्नास जागा आहे आणि चालकच्या बावीस जागा आहे. नाशिक ग्रामीणची गोष्ट आहे, नाशिक ग्रामीणची. नाशिक शहरला त्यांनी जागा दिलेल्या नाही आहे कोणत्याच, परंतु तिथं पण वाढून येऊ शकता. त्याच्यानंतर अहिल्यानगर त्र्याण्णव जागा आहे. जळगावला एकशे एकाहत्तर जागा आहे, खूप चांगल्या जागा आहे. धुळे, धुळेला पण एकशे सदोतीस जागा आहे. नंदुरबारला शून्य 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 जागा दाखवलेली आहे नंदुरबारला. त्याच्यानंतर अठ्ठावीस क्रमांकाचं घटक तो म्हटलं म्हणजे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, ग्रामीणला त्रेपन्न जागा आहे. त्याच्यानंतर जालना, जालन्याला एकशे चोपन्न जागा आहे. त्याच्यानंतर बीड, बीडला एकशे चौऱ्याहत्तर जागा आहे. धाराशिव, धाराशिवला एकशे तेवीस जागा आहे. पोलीस चालकच्या धाराशिवला तीस जागा आहे. पोलीस चालकच्या धाराशिवला तीस जागा आहे. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीणला जास्त जागा आहे सिटीच्या मानानं, दोनशे चौदा जागा आहे अमरावती ग्रामीणला. त्याच्यानंतर अकोला, अकोल्याला एकशे एकसष्ट जागा आहे. वाशिमला, वाशिमला चाळीस जागा आहे. त्याच्यानंतर वाशिमला बँड्समॅनच्या आठ जागा आहे. इथं बँड्समॅनच्या आठ जागा आहे वाशिमला. त्याच्यानंतर बुलढाणा, बुलढाण्याला एकशे पंधरा जागा आहे पोलीस शिपायाच्या. आणि चालकच्या, चालकच्या या ठिकाणी बऱ्याच जागा आहे, जरा चौदा जागा आहे चालकच्या, कुठं बुलढाण्याला. त्याच्यानंतर यवतमाळ, यवतमाळला एकशे पन्नास जागा आहे. बँड्समॅनला यवतमाळला अकरा जागा आहे. यवतमाळला किती आहे बँड्समॅनच्या? अकरा जागा. त्याच्यानंतर नांदेड, नांदेडला एकशे नव्याण्णव जागा आहे. लातूर, लातूरला तीस, चालकच्या सोळा जागा आहे लातूरला आणि शिपाईच्या तीस आहे. परभणीला शहाऐंशी कॉन्स्टेबलच्या आणि चालकच्या अकरा आहे. परभणीला अकरा आहे चालकच्या. त्याच्यानंतर हिंगोली, हिंगोलीला सदोतीस आहे. नागपूर ग्रामीण, नागपूर ग्रामीणला अठ्ठ्याण्णव जागा आहे. नागपूर ग्रामीणला किती आहे? अठ्ठ्याण्णव. भंडाऱ्याला बावन्न जागा आहे. चंद्रपूरला दोनशे पंधरा जागा आहे. चंद्रपूरला किती? दोनशे पंधरा जागा आहे. आणि वर्धा, वर्ध्याला एकशे सत्तावीस जागा आहे. चौवेचाळीस क्रमांकाचा जिल्हा वर्धा, वर्ध्याला किती आहे? एकशे सत्तावीस जागा आहे. त्याच्यानंतर पंचेचाळीस क्रमांकाचा जिल्हा तर म्हटलं म्हणजे गडचिरोली, गडचिरोलीला तीनशे त्र्याऐंशी जागा आहे आणि चालकला सत्तावीस जागा आहे. चालकला इथं पण सत्तावीस जागा चांगले आहे. त्याच्यानंतर गोंदिया, गोंदियाला सत्त्याण्णव जागा आहे. आणि लो लोहमार्ग पुणे, लोहमार्ग पुणेला चोपन्न जागा आहे. त्याच्यानंतर लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव जागा आहे. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरला किती आहे? त्र्याण्णव जागा आहे. त्याच्यानंतर लोहमार्ग नागपूर पंधरा जागा आहे. तर अशा या टोटल जागा विद्यार्थी मित्रांनो सर्व म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल तसेच चालक कॉन्स्टेबल आणि तुमचं बँड्समॅन कॉन्स्टेबल या तिन्ही घटकांच्या मिळून अद्यापपर्यंत तरी अकरा हजार एकशे सदुसष्ट अकरा हजार अकरा हजार एकशे सदुसष्ट एवढ्या जागा डिक्लेअर केलेल्या आहे. याच्यामध्ये तुमच्या एस आर पी एफच्या एस आर पी एफच्या किती जवळजवळ चोवीसशेपर्यंत जागा आहे. जवळजवळ असं तेवीसशे काहीतरी आकडा दिलेला आहे त्यांनी, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलं नाही आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून एस आर पी एफचं पण असं डिटेल घेऊ. तर सध्याच्या घडीला एवढा आकडा शासनाने आपल्याला जाहीर करून दाखवलेला आहे की एवढ्या आकड्यापर्यंत, म्हणजे तसं पंधरा हजार सांगितलं त्यांनी सगळा, पण ह्या सध्याच्या ज्या आहे या तीन घटकांच्या, पोलीस कॉन्स्टेबल, त्याच्यानंतर पोलीस चालक आणि पोलीस बँड्समॅन या तीन घटकांच्या ह्या एवढ्या जागा आहे. कारागृहाच्या जागा डिटेल आलेल्या नाही आहे, त्याच्यामध्ये पाचशे प्लस जवळजवळ सहाशे सहाशेपर्यंत जागा दाखवलेल्या आहे, परंतु याच्यापेक्षाही जास्त जागा येण्याची शक्यता आहे कारागृहाच्या. तसेच एस आर पी एफच्या पण चोवीसपर्यंत चोवीसशेपर्यंत जागा आहे, तेवीसशे असा आकडा दिलेला आहे त्यांनी. तर ह्या चोवीसशे आणि कारागृहाच्या वाढून येणार आहे. आणखीन लोहमार्गाच्या जागासुद्धा वाढून येणार आहे. तर निश्चितच पंधरा हजार प्लस चांगली भरती आहे मित्रांनो, चांगल्या जागा निघालेल्या आहे. तर तयारीला लागा, खूप चांगली संधी आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही आपण अशी माहिती बघितलेली आहे. तर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून एस आर पी एफच्या डिटेल जागा आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.